नमस्कार शेतकरी बांधवांनो, Progressive Farming मध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी आपण हरभरा पीक व्यवस्थापनाचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला होता. त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद शेतकरी बांधवांकडून मिळाला. त्यासोबतच दोन लाखाहून अधिक शेतकरी बांधवांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. पण आता आपण आज नवीन व्हिडिओ तयार करत आहोत हरभरा पिकावरती. त्याच्यामध्ये आपण नवीन शिफार शिफारशीनुसार त्यासोबतच काही अपडेट्स नुसार आपण हा व्हिडिओ आजचा तयार करत आहोत किंवा यामध्ये आपण हरभरा पीक व्यवस्थापनाची माहिती आपण मशागतीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. हरभरा पीक हे भारतामध्ये महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये रब्बी हंगामातील सर्वात महत्त्वाचं पीक आहे. महाराष्ट्रामध्ये जे हरभरा पिकाचं उत्पादन घेतलं जातं त्याच्यामध्ये आठ ते दहा क्विंटलपर्यंत सरासरी उत्पादन घेतलं जातं आणि जे काही थोडे शेतकरी आहेत ज्यांचं की बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन ते घेतात. मित्रांनो, आपल्याला बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा लागतो याच्यामध्ये, तरच आपल्याला इथं चांगलं उत्पादन हरभरा पिकामध्ये मिळतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण आपल्या हरभरा पिकामध्ये कशा पद्धतीने करावा किंवा आधुनिक पद्धतीने आपण आपले हरभरा पीक कशा पद्धतीने आपण इथं लागवड करावे ही सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला मशागतीपासून आपल्याला इथं सुरुवात करायची आहे. पिकाचं व्यवस्थापन करण्याच्या अगोदर किंवा हरभरा पिकाची लागवड करण्या अगोदर आपल्या जमिनीची चांगली मशागत करणं गरजेचं असतं. खरीप हंगामामध्ये आपल्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, मूग अशी पिकं आपण इथं पेरणी केलेली असते किंवा लागवड केलेली असते. तर या पिकांची जे मुळं असतात किंवा या पिकाचे जे अवशेष आहेत तर हे आपल्याला याच्यापासून जमिनीमध्ये बुरशी निर्माण होत असते. याच्यासाठीच आपल्याला इथं मशागत करणं गरजेचं असतं. तर ही मशागत आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने करू शकतो किंवा बैलाच्या सहाय्याने सुद्धा ही मशागत आपण इथं करू शकतो. कारण मित्रांनो, जमिनीमधील जे अवशेष आहेत पिकांचे ते ते मशागत केल्यानंतर वरती येतात. त्यासोबतच याच्यामध्ये जी बुरशी निर्माण होते जमिनीमध्ये, कारण या अवशेषांना जे मुळं असतात आपल्या पिकाची त्याच्यावरती बुरशी निर्माण होत असते. त्यासोबतच पावसाळ्यामध्ये खरीप हंगामातील पिकामध्ये इथं ओलावा निर्माण झालेला असतो. तर आपण इथं मशागत केल्यानंतर खालची जी माती आहे ती जमिनीच्या वरती येते आणि इथं आपल्या शेतामधली जी बुरशी आहे ती कमी होते. त्यासोबतच हरभरा जे पीक आहे हे हरभरा पीक हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होतो. हरभरा उबाळतो, त्यासोबतच पिवळा पडतो. अशी जे बुरशीजन्य जे रोग आहेत हरभरा पिकामध्ये तर हे येऊ नये याच्यासाठी आपल्याला चांगली मशागत इथं करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मशागत झाल्यानंतर आपल्याला इथं हरभरा पिकाची जी लागवड आहे ती आपल्याला बेड पद्धतीने की त्यासोबतच सरीवरंबा पद्धतीने किंवा आपण बी बी एफ तंत्रज्ञानाचा वापर करूनच आपल्याला इथं करायची आहे. इथं आपल्याला बेड तयार करण्यासाठी इथं आपल्याकडे दोन पर्याय आहेत.
जर आपली जमीन हलकी किंवा मध्यम स्वरूपाची असेल तर आपल्याला इथं इथं कोळप्याच्या साहाय्याने आपल्याला इथं चर तयार करायचे आहेत किंवा आपल्याला इथं कोळप्याच्या साहाय्याने नाली तयार करायची आहे. आपल्याला बेड तयार करत असताना साडेतीन फुटावरती किंवा चार फुटावरती इथं तयार करायचं आहे. साडेतीन फुटाचे आणि चार फुटाचे अंतर आपल्याला इथं बेडमध्ये ठेवायचे आहे. आपण ज्यावेळेस इथं कोळपं जे आहे आपलं कोळपं लहान असतं, आपण बैलाच्या साहाय्याने हे बेड तयार करायचे आहेत. याचं कारण म्हणजे आपली जर जमीन हलकी असेल किंवा त्यासोबतच मध्यम स्वरूपाची असेल तर कोळप्याच्या साहाय्याने आपण इथं चर जेव्हा तयार करतो तर साडेतीन फुटाचे जर आपण इथं चर तयार केले तर त्याच्यामध्ये एक नैसर्गिक बेड तयार होतो. म्हणजे दोन्हीच्या मध्ये दोन चरांच्या मध्ये जी जागा उरते ही थोडीशी चर खाली असल्यामुळे इथं बेड तयार होतो आणि त्याच्यावरती आपल्याला इथं दोन लाईन पद्धतीने आपल्याला इथं हरभऱ्याची टोकन पद्धतीने लागवड करायची आहे. याचं अशा पद्धतीने करण्याचं कारण म्हणजे जो मध्ये माती असते इथं नैसर्गिक ओलावा टिकून राहतो. म्हणजे आपण मधल्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची माती येत नाही, जशी माती असते तशीच माती असल्यामुळे जे पावसाळ्यातील ओलावा आहे मातीमध्ये तो टिकून राहतो. आपण जी पाळी घातलेली असते त्याच्यामुळे आपल्याला इथं चांगल्या पद्धतीने आपण इथं मध्ये बेड ऑटोमॅटिक तयार होतात. दुसरा जो पर्याय आहे आपल्याकडं, जर आपल्याकडं पाण्याचं व्यवस्थापन चांगलं असेल, आपली जमीन भारी असेल किंवा काळीची जमीन असेल तर दुसरा पर्याय म्हणजे आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण इथं बेड तयार करू शकतो. सरी सरी जे आपण ऊसासाठी वापरतो साडेतीन फुटाची असेल, चार फुटाची असेल तर त्या सरी यंत्राचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. पण सरी मारल्यानंतर जी सरी असते, ऊसाचे बेड जे असतात हे खूप उंच असतात. आपल्याला एवढे उंच बेड इथं आपल्याला ठेवायचे नाही आहेत, कारण हरभरा पिकासाठी आता बेड तयार करतो त्यावेळेस वेगळी आजूबाजूची जी माती आहे तर इथं सरीमध्ये आलेली असते आणि मोकळी माती जी असते तर इथं उंच आपल्याला इथं याच्यामध्ये ओलावा टिकून राहत नाही, मोकळी माती असते, खूप भुसभुशीत झालेली माशी माती असते. त्यासाठी आपल्याला एवढी उंची काही कामाची नाही आहे. मध्ये जर आपल्याला पाण्याचा ताण पडला तर त्या मातीमध्ये ओलावा सुद्धा टिकून राहिला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला बेडची उंची जी आहे ते कमी असणं गरजेचं आहे. एकदा का आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड तयार केले त्याच्यावरती आपल्याला आपलं जे आऊत असतं किंवा इथं आपला वखर जो असतो बैलाचा तर त्याचा आपल्याला पालथं करून आपल्याला तिथं किंवा उलटा करून तिथं आपल्याला तो बेड फ्लॅट करून घ्यायचा आहे. आपल्या त्याच्या अगोदर आपण जर आपण अशा पद्धतीने जर ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड केलेले असतील तर आपण इथं बेसल डोस आपण इथं अगोदर शिपून घेऊ शकतो त्या बेडवरती किंवा टाकून घेऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपण इथं फ्लॅट पालथं केलं तर ते मातीआड तिथं आपला खत जाऊ शकतो. तर हे आपल्याला इथे एक चान्स मिळतो मध्ये आपण जर अशा पद्धतीने केलं तर. याच्यानंतर जे आपले बेड तयार झाल्याच्या नंतर जो आहे महत्त्वाचा म्हणजे बेसल डोस, जे की खताचं व्यवस्थापन याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं आहे. तर बेसल डोस आपल्याला तयार करत असताना हरभरा पिकासाठी आपल्याला पंचवीस किलो युरिया, त्यासोबतच पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा याच्या जागेवरती आपण इथं पन्नास किलो डी ए पीचा सुद्धा वापर करू शकतो.
कारण डी ए पीमध्ये आपल्याला अठरा टक्के नत्र आणि त्यासोबत शेहेचाळीस टक्के फॉस्फरस मिळतो. आणि हरभरा पिकासाठी जे आहे फॉस्फरस हा खतच किंवा जे नत्र स्फुरद पालाश आहेत याच्यामध्ये स्फुरद जे आहेत हे हरभरा पिकासाठी महत्त्वाचं आहे. थोड्या प्रमाणात इथं नत्र आपण देत आहोत त्याच्यामध्ये, अशा दोन खताचा इथं वापर आपल्याला इथे करायचा आहे. त्यासोबतच दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आणि सूक्ष्ममध्ये आपल्याला फेरस सल्फेट दहा किलो, त्यासोबतच झिंक सल्फेट दहा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो असा इथं आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण खत एकत्र करून आपल्याला बेडवरती टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथं पालथा आपण करू शकतो आणि बेड हे खत जे आहे तर आपण मातीमध्ये मिक्स करू शकतो. आणि जर आपण कोळप्याच्या सहाय्याने जरी तयार केलं तर आपण वरती खत जरी टाकलं तर काही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं बेसल डोस तयार करून खताचं व्यवस्थापन करायचं आहे. तर आता याच्यानंतर जे आहेत आपल्याला वाणाची निवड करणं किंवा व्हरायटीची निवड करणं महत्त्वाचं आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हरभऱ्याचे वाहनं उपलब्ध झालेले आहेत, पण त्यातील काही महत्त्वाचे वाहन सांगत आहे मी तुम्हाला. त्याच्यामध्ये आपण कुठल्याही हरभऱ्याच्या वाहनाची निवड करू शकतो. तर सर्वात जास्त जी पेरणी केली जाते किंवा लागवड केली जाते महाराष्ट्रामध्ये ते आहे जाकी ब्याण्णव अठरा. तर जाकी ब्याण्णव अठरा जे वाण आहे तर हे आपण पेरणीसुद्धा करू शकतो आणि त्यासोबतच इथं लागवडसुद्धा करू शकतो. आणि जे जिरायती हरभरा जे लागवड करतात शेतकरी पेरणी करतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण इथं जाकी ब्याण्णव अठराची निवड करू शकतो. त्यासोबतच बागायतीमध्ये आपण आपल्याकडे पाण्याची व्यवस्था चांगली असेल तर आपण तरीसुद्धा इथं जाकी ब्याण्णव अठरा या वाणाची आपण इथं निवड करू शकतो. त्यानंतर जे स्पेशल जिरायतीसाठी जे निवड करतात त्याच्यामध्ये आपल्याला विजय हरभरा आहे, जो की आपला राहुरी कृषी विद्यापीठाचं जे जुनं वाण आहे, चांगल्या पद्धतीने हे वाण उत्पादन देतं, कमी पाण्यावर सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. तर जिरायतीसाठी आपल्याला इथं या विजय वाणाची निवड करायची आहे. दुसरं जे वाण आहे जे की बागायती हरभऱ्यासाठी आहे, दिग्विजय आहे, त्यासोबत राजविजय आहे, आर व्ही एस दोनशे दोन वाण आहे, त्यानंतर फुले विक्रम आहे, फुले विक्रांत आहे. तर अशी जे मी तुम्हाला पाच सहा जे काही नावं सांगितलेले आहेत, त्यानंतर जे जी चौदा आहे, अशा वाणांची आपण इथं निवड करू शकतो. यापैकी जे आपल्या वातावरणामध्ये सूट होतो किंवा ज्याचं आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल अशा इथं वाणाची निवड आपल्याला इथं करायची आहे. आता काही शेतकऱ्यांना जे आहे ते इथं काबुली हरभऱ्याची इथं पेरणी करायची असते किंवा लागवड करायची असते, तर त्यांच्यासाठी जे आहे तर जे जी सोळा आहे, जवाहर ग्राम सोळा नावाचं जे वाण आहे याची आपण निवड करू शकतो. त्यासोबतच कृपा आहे, विराट आहे, यापैकी आपण कुठल्याही व्हरायटीची निवड करून आपण काबुली हरभऱ्याची सुद्धा आपण इथं पेरणी लागवड करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी हे एक नावं सांगितलेले आहेत. तुम्हाला जे योग्य वाण वाटेल, तुम्हाला ज्याची माहिती आहे किंवा तुमच्या एरियामध्ये ज्या हरभऱ्याची निवड केली जाते त्याचा तुम्ही इथं वापर करू शकता. तुम्ही जर जिरायती हरभऱ्याची पेरणी करणार असाल तर वीस सप्टेंबरच्या नंतर म्हणजे सप्टेंबरच्या शेवटी आपण इथं पेरणीची सुरुवात करू शकतो. जास्तीत जास्त आपल्याला पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जिरायती हरभऱ्याची इथं पेरणी करून घ्यायची आहे. बागायती हरभऱ्याची जर लागवड आपण करणार असाल तर तुम्ही इथं पंधरा ऑक्टोबरपासून ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत आपण इथं बागायती हरभऱ्याची पेरणी करू शकतो. तशा पद्धतीने आपल्याला सरासरी एक एक महिन्याचा कालावधी मिळतो. याच्यामध्ये आपण जर पेरणी केली तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. कारण हरभरा पिकासाठी आहे जे आहे तर स्वच्छ वातावरण लागतं हरभरा पिकाला, त्यासोबतच भरपूर सूर्यप्रकाशसुद्धा हरभरा पिकासाठी लागतो आणि थंड हवामान या हरभरा पिकाला लागतं. त्याच्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये पेरणी केल्यानंतर आपल्याला नैसर्गिकपणे चांगलं उत्पादन मिळतं. त्यासाठी आपल्याला या कालावधीचा आपल्याला इथं निवड करायचा आहे. जर आपण डिसेंबरच्या नंतर किंवा डिसेंबरमध्ये पेरणी केली तर आपल्याला उत्पादन कमी कमी होत जातं. त्यासाठी आपल्याला या एका महिन्यामध्ये इथं पेरणी किंवा लागवड करायची आहे. पुन्हा पेरणी करत असताना मित्रांनो बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे, कारण हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होतो. पाऊस जर लागून राहिला तर इथं पिवळेपणा येतो किंवा हरभरा हा उबाळतो. यासाठी आपल्याला इथं बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. बीज प्रक्रिया करत असताना याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा चांगला इथं वापर करायचा आहे. त्यासोबतच हरभरा पिकामध्ये कटवर्मचा सुद्धा प्रादुर्भाव होतो. बुडापासून झाड कट करून टाकते ती आळी. त्यासाठी आपल्याला इथं कीटकनाशक असणं सुद्धा खूप इथं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला कॉम्बिनेशन असलेलं जे यू पी एल कंपनीचं इलेक्ट्रॉन मार्केटमध्ये उपलब्ध आहे, याच्यामध्ये आपल्याला दोन बुरशीनाशकं आणि एक कीटकनाशक उपलब्ध आहे. तर याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. त्यासोबत आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात कीटकनाशक बुरशीनाशक उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये आपण स्लेअर प्रो आहे, थायमिथॉक्झाम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. त्यासोबतच थायपोनेट मिथाईल जे की रोको नावानं मिळतं. तर अशा रासायनिक कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा वेगवेगळ्या स्वरूपात सुद्धा आपण इथं वापर करू शकतो. आता याचा वापर करत असताना आपल्याला इलेक्ट्रॉन जे आहे तर एक किलो हरभरा पिकास हरभरासाठी आपल्याला इथं पाच एम एलचा वापर करायचा आहे. त्यासोबतच स्लेअर प्रोचा सुद्धा पाच एम एलचा वापर करायचा आहे. आणि आपण जे रोको जे आहे बुरशीनाशक जे की पावडर स्वरूपात रासायनिक बुरशीनाशक येतात याचा आपल्याला एक किलोसाठी सहा ग्रामचा वापर करायचा आहे. त्यासोबतच आपण इथं जैविक बीज प्रक्रिया सुद्धा करू शकतो, कारण जैविक बीज प्रक्रियेचे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट मिळतात. त्यासाठी आपल्याला इथं ट्रायकोडर्मा व्हेरिडी, त्यासोबतच पी एस बी बॅक्टेरिया आणि रायझोबियम बॅक्टेरिया असं आपल्याला तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण इथं चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करू शकतो. इथं बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला सहा ग्रॅम ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. आपण त्यानंतर पी एस बी बॅक्टेरिया जे आहे तर फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जे की फॉ फॉस्फरस विरघळणारे बॅक्टेरिया याच्यामध्ये येतात आणि हरभरा पिकाला फॉस्फरसची जास्त आवश्यकता असते, त्यामुळे आपण पी एस बी बॅक्टेरियाचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. नत्र स्थिरीकरण करणारे रायझोबियम बॅक्टेरिया आहेत याचा वापर सुद्धा आपल्याला इथं करायचा आहे. रासायनिक रासायनिक बीज प्रक्रिया आपल्याला अगोदर करून जर घेतली आपण काही दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर, दहा दिवस अगोदर करून घेतली तर आपण पेरणी ज्यावेळेस करणार आहोत त्यावेळेस आपण जैविक जैविक बीज प्रक्रिया सुद्धा करून घेऊ शकतो. म्हणजे जे जीवाणू जे आहेत तर डायरेक्ट आपल्या रासायनिक जे बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे त्यांच्या संपर्कामध्ये येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं बीज प्रक्रिया व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करायची आहे. बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर आपल्याला पेरणी आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. पेरणी करत असताना बियाण्याचे जे प्रमाण आहे इथं खूप महत्त्वाचं आहे, कारण पारंपरिक पद्धतीने आपण ज्यावेळेस पेरणी करत असतो हरभरा पिकाची, तर आपल्याला पंचवीस ते तीस किलो बियाणं आपल्याला इथं पुरेसं असतं. पण लागवड करत असताना आपल्याला बियाणं खूप कमी प्रमाणात लागतं. सरासरी बारा ते पंधरा किलो बियाणंच आपल्याला इथं टोकन पद्धतीने लागतं. आणि टोकन लागवड करत असताना आपल्याला इथं हँड पुश सीडर या यंत्राचाच वापर करायचा आहे, कारण मजुराच्या सहाय्याने जर आपल्या इथं लागवड करायची असेल तर ऐनवेळी आपल्याला मजूर मिळत नाही, त्यासोबतच मजुरांचा खर्च खूप जास्त असतो. त्यासोबतच मजुराच्या सहाय्याने जर आपण लागवड करत असाल तर इथं एक प्र एक सारख्या प्रमाणात आपल्याला इथं लागवड करता येत नाही किंवा समान खोलीवरती आपल्याला बियाणं इथं टाकता येत नाही. त्यासोबतच इथं आपण जर हँड पुश सीडर या यंत्राचा जर वापर केला तर आपल्याला समान अंतरावरती, जसं की सहा इंच, नऊ इंच किंवा बारा इंच अंतरावरती आपण जसं सेट करतो तशा पद्धतीने आपल्याला इथं लागवड करता येते आणि समान खोलीवरती आपल्याला इथं बियाणं टाकता येतं. याचमुळे मित्रांनो आपल्याला हँड पुश सीडर या यंत्राचा वापर इथं टोकन पद्धतीने लागवड करत असताना करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला सरासरी बारा ते पंधरा किलो बियाणं आपल्याला पुरेसं असतं. यामुळे आपला बियाण्याचा खर्चसुद्धा वाचतो आणि कमी बियाण्यामध्ये आपल्याला इथं चांगलं उत्पादन मिळतं. अशा पद्धतीने आपल्याला इथं पेरणी करायची आहे. आपला हरभरा उगवणीच्या नंतर आपल्याला इथं तण व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हरभरा पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होतो आणि तण व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं नाही तर अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढू शकतो, इतर कीटकांचा प्रादुर्भावसुद्धा वाढू शकतो आणि परिणामी आपल्याला उत्पादन कमी मिळतं. म्हणून तण व्यवस्थापन आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तण व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला खुरपणी करून घ्यायची आहे. त्यासोबतच एक बैलाच्या साहाय्याने कोळपणीसुद्धा करून घ्यायची आहे. आणि दुसरी जी खुरपणी आणि कोळपणी आहे आपल्याला फुलं लागण्याच्या अगोदर, जसं की आपल्याला दहा टक्के फुलं दिसत असतील किंवा त्याच अगोदर आपल्याला खुरपणी आणि कोळपणी कंप्लीट करून घ्यायची आहे. तण व्यवस्थापन झाल्यानंतर हरभरा पिकामध्ये पाणी व्यवस्थापन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये हरभरा पिकामध्ये महत्त्वाचे कमीत कमी दोन पाणी व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. त्यानंतर जास्तीत आपण इथं तीन वेळा पाणी व्यवस्थापन करू शकतो. तर आपली जर जमीन भारी स्वरूपाची असेल, काळ्या काळी जमीन असेल तर आपल्याला इथं दोन वेळेस पाणी दिलं तरी चालतं. तर आपल्याला सगळ्यात अगोदर तर वीस ते पंचवीस दिवसाचा हरभरा असताना शाकीवाडीमध्ये आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. ते सुद्धा आपल्या जमिनीच्या परिस्थितीनुसार, जमिनीच्या ओलाव्यानुसार आपल्याला इथं पाणी द्यायचं आहे. जमिनीमध्ये जर पुरेसा ओलावा असेल तर इथं आपल्याला पाणी द्यायचं नाहीये, पण पाणी देता देणार असाल तुम्ही तर वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान पिकाच्या परिस्थितीनुसार तुम्हाला इथं पाणी द्यायचं आहे. जसं की अर्धा तास, एक तास किंवा जमिनीच्या ओलाव्यावर ठरवून तुम्ही पाणी देऊ शकता. त्यानंतर दुसरं जे पाणी आहे आहे जे आपल्याला द्यायचं आहे ते हे सरासरी फुलकळीच्या अवस्थेमध्ये द्यायचं आहे. पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान इथं फुलकळी आपल्या हरभरा पिकाला लागते. या परिस्थितीमध्ये आपल्याला इथं दुसरं पाणी द्यायचं आहे हरभरा पिकाला. आणि तिसरं जे पाणी आहे ते हे घाटे भरायच्या अवस्थेमध्ये सरासरी साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान घाटे भरतात हरभऱ्याचे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथं पाणी द्यायचं आहे. हरभरा आपण इथं बेडवरती किंवा सरी वरंब्यावरती लागवड केलेला असतो. तर पाणी देण्यासाठी आपल्याकडे दोन पद्धती आहेत.
आपण इथं तुषार सिंचनाच्या साहाय्याने पाणी देऊ शकतो किंवा आपण जर इथं ड्रिप केलेलं असेल, ठिबक सिंचन केलेलं असेल तर या पद्धतीचा सुद्धा वापर आपण इथं करू शकतो. आणि पाणी व्यवस्थापन झाल्याच्या नंतर इथं विद्राव्य खताचं व्यवस्थापन सुद्धा करू शकतो. जर आपण इथं आपल्या हरभरा पिकाला ड्रिप व्यवस्थापन किंवा ठिबक सिंचन केलेलं असेल तर. तर विद्राव्य विद्राव्य खताचा वापर करत असताना आपल्याला सरासरी सुरुवातीला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला इथं बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करायचा आहे. आपण इथे पाच किलो बारा एकसष्ट झिरो खताचा वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरा जे खत आहे आपल्याला फुलकळीच्या अवस्थेमध्ये इथं आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस या खताचा इथं वापर करू शकतो. इथे आपल्याला पाच किलो खताचा वापर करायचा आहे ठिबक सिंचनच्या साहाय्याने. आणि शेवटी म्हणजे घाटे भराच्या अवस्थेमध्ये झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम शोनाईट या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण तीन वेळा विद्राव्य खताचा वापर करू शकतो. आणि आपल्या हरभरा पिकामध्ये आपण योग्य कालावधीमध्ये योग्य खताचा जर वापर केला सरासरी आपल्याला दोन ते तीन क्विंटल उत्पादनामध्ये याच्यामध्ये वाढ होते. अशा पद्धतीने आपल्याला विद्राव्य खताचा इथं वापर करायचा आहे. याच्यानंतर मित्रांनो फवारणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे हरभरा पिकामध्ये. हरभरा पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होतो, त्यासोबतच मर रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा खूप जास्त प्रमाणात होतो. घाटे अळीवर जर आपण नियंत्रण नाही मिळवलं तर हरभरा पिकामध्ये तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत आपल्याला इथं उत्पादनामध्ये घट येते आणि परिणामी आपल्याला चांगलं उत्पादन हरभरा पिकामध्ये मिळत नाही. त्यासोबतच बुरशीनाशकाचा योग्य वापर नाही केला हरभरा पिवळा पडतो, त्यासोबतच हरभरा पिकामध्ये मूळसड आणि त्यासोबतच मर रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात दिसतो. यामुळे सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये तीस ते चाळीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत सुद्धा उत्पादनामध्ये घट येते. यासाठीच आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये एका अळीनाशकाचा त्यासोबतच बुरशीनाशकाचा वापर इथं आपल्याला आवश्यकतेनुसार करायचा आहे आणि यासोबतच एका बायोस्टिम्युलंटचा किंवा पीजीआरचा सुद्धा इथं वापर करायचा आहे. हरभरा पिकामध्ये आपण पूर्ण तीन फवारण्या करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली फवारणी आपल्याला शाकीवाडीमध्ये वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान करायची आहे. त्याच्यामध्ये एक चांगलं अळीनाशक जसं की इमामेक्टिन बेन्झोएट आहे, पाच टक्के एस जी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. त्यासोबतच चांगलं परिणाम करणारं जे दुसरं इमामेक्टिन आहे लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये एक पॉईंट नऊ टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. तर याचा प्रा याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. त्यासोबतच बुरशीनाशक जे आहे तर रोको आहे, थायपोनेट मिथाईल मेटेलाजिल पस्तीस टक्के आहे, तर अशा बुरशीनाशकाचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. त्यानंतर बायोस्टिम्युलंटमध्ये आपण बायोएट आहे, त्यासोबत पोषक सुपर आहे, अशा बायोस्टिम्युलंटचा किंवा पी जी आरचा इथं वापर आपल्याला आपल्याला इथं आवश्यकतेनुसार करायचा आहे. त्यानंतर दुसरी फवारणी जी आहे आपल्याला सरासरी फुलाच्या अवस्थेमध्ये करायची आहे, कारण इथे सुद्धा आळी जी आहे तर फुलं खाते, पानं खाते, त्यासोबतच हरभरा पिकाला भरपूर प्रमाणात नुकसान करते. त्याच्यामुळे आपल्याला इथं दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे. यामध्ये सुद्धा अळीनाशक घ्यायचं आहे चांगलं, त्यासोबतच बुरशीनाशक आणि बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे. म्हणजे आपल्याला इथं चांगल्या प्रकारे फुलं मिळतील, फुलांची संख्या सुद्धा आपल्याला इथं वाढून मिळेल. तिसरी जी फवारणी करायची आपल्याला हरभरा पिकामध्ये ही सरासरी साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस घाटे भरायच्या अवस्थेमध्ये आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे आणि इथं चांगलं अळीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण कोराजनचा सुद्धा वापर करू शकतो. क्लोरायंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के याचा वापर करायचा आहे. त्यासोबतच दुसरं जे कीटकनाशक आहे वेलेक्टिन आहे, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस त्यासोबतच इमामेक्टिन असे दोन घटक आहेत, म्हणजे एक गॅस पॉयझन आणि एक ट्रान्सलेमिनार, ज्याचा रिझल्ट सुद्धा आपल्याला खूप चांगला मिळतो. एकदा फवारणी केल्यानंतर कुठल्याही प्रकारची अळी इथं वाचणार नाही. त्यासोबत बॅराझाईडचा सुद्धा वापर करू शकतो. आपल्याला इथं चांगलं कीटकनाशक अळीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच इथं बुरशीनाशक आणि चांगलं पी जी आर घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला घाट्याचा जो आकार आहे तो आपल्याला चांगला मिळेल. त्यासोबतच घाटे व्यवस्थित भरतील आणि आपल्याला इथं चांगल्या प्रकारे इथं उत्पादन मिळेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला फवारणी व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हरभरा आपला जो आहे सरासरी एक शंभर ते एकशे दहा दिवसाच्या दरम्यान परिपक्व होत असतो. परिपक्व झाल्यानंतर शेतकरी बांधव हे हरभरा पिकाची काढणी करतात. बरेच जे वाहनं आहेत त्याच्यामध्ये फुले विक्रम आहे, फुले विक्रांत आहे, जे जी सोळा आहे, जे जी चौदा आहे, अशी जी वाहनं आहेत हरभरा पिकाचे हे कंबाईन हार्वेस्टरने सुद्धा हार्वेस्टिंग करता येतात. त्याच्यामुळे आपण कंबाईन हार्वेस्टिंगचा इथं वापर करू शकतो. जे दुसरे इतर वाहन आहेत त्याच्यासाठी मजुराच्या सहाय्याने कापणी करून आपण मळणी यंत्राने इथं आपल्याला काढायचे आहेत. सरासरी जे उत्पादन आहे पारंपरिकमध्ये आठ ते दहा क्विंटल मिळतं, पण या पद्धतीने जर तुम्ही पिकाचं व्यवस्थापन केलं तर आपण बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन आपण मिळवू शकतो. आणि हे जे उत्पादन आहे पारंपरिकपेक्षा दीड ते दोन पटीने आपल्याला इथं जास्त मिळतं. याच्यामुळेच मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमधील जी माहिती आहे पूर्ण हरभरा पिकाची मशागतीपासून ते काढणीपर्यंत, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबतच मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.